महाराष्ट्रात जोरदार पावसासोबत मोठं संकट, हवामान विभागाने या जिल्ह्यांना दिला रेड अलर्ट. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. अवकाळी पाऊस राज्याची पाठ सोडायला तयार नाही. पूर्ण मार्च महिन्यात राज्यात काही भागात अवकाळी पाऊस पाहायला मिळत होता. या अवकाळी पावसाने राज्यातील 1 लाख हेक्टरहून अधिक शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. अशातच आता पुन्हा एकदा अवकाळी पाऊस येण्याची शक्यता हवामान खात्याने देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर ही बातमी ऐकल्यानंतर तुमच्यासमोर पहिला प्रश्न निर्माण झाला असेल की अवकाळी पाऊस नेमका कुठे पडणार आहे. यात प्रामुख्याने विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते असे भारतीय हवामान खात्याने म्हटलेले आहे. यासोबतच पुढील 4 ते 5 दिवसात राज्यासह मध्य भारतात कमाल तापमान 3 ते 4 अंशांनी वाढ होण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. तर या जिल्ह्यांना येलो अलर्ट. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात येत्या 11 मे ते 17 मे दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे.